नमस्कार, श्री स्वामी समर्थ. kokanshahi या यूट्यूब चॅनलचा नऊ फेब्रुवारी रोजी तिसरा वर्धापन दिन अतिशय दिमाखात साजरा होत आहे. श्री स्वामी समर्थ श्रद्धास्थान खोटले हे सर्व भाविकांतर्फे आणि माझ्यातर्फे kokanshahi या यूट्यूब चॅनलला आम्ही भरभरून शुभेच्छा देत आहोत. मंडळी, kokanshahi हे यूट्यूब चॅनल केवळ बातमीपत्र राहिलेलं नसून तर त्यांनी घराघरामध्ये आपलं स्थान निर्माण केलेलं आहे, आपुलकीचं नातं निर्माण झालेलं आहे. कारणही तसंच आहे. सरपंच परिषद, नगरसेवक परिषद, उद्योग परिषद अशा अनेक प्रकारचे उपक्रम त्यांनी समाजासाठी राबवलेले आहेत आणि या उपक्रमामुळे समाजामध्ये कोकणशाहीचं एक वेगळं स्थान निर्माण झालेलं आहे. या प्रचंड यशाला सुद्धा साईनाथ तसेच राजेश रिदळकर यांचे अथक परिश्रम आणि फार मोठी कल्पकता आहे आणि म्हणूनच kokanshahi हे यूट्यूब चॅनल अगद्या काही कालावधीमध्ये उत्तुंग यश प्राप्त करू शकते असं म्हणणं वावगं होणार नाही. kokanshahi चॅनलने यापुढे सुद्धा असेच अनेक उपक्रम सामाजिक प्रबोधनात्मक सादर करावेत ही मी त्यांना नम्र विनंती करतो. परत एकदा kokanshahi यूट्यूब चॅनलला हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
तृतीय वर्धापन दिनानिमित्त भरणार उद्योजकांचा मेळावा, विविध क्षेत्रातील मान्यवरांचा होणार सन्मान आणि कोकणशाहीच्या मंचावर रंगणार डबल बारी भजनांचा जंगी सामना. या शाही सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा. रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक चार ते रात्री साडेदहा वाजेपर्यंत. पत्ता महालक्ष्मी हॉल, kudal.